भारतीय खेल प्राधिकरण या संस्थेच्या वतीनं अस्मिता वुमेन्स लीग या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र जुदो असोसिएशन अंतर्गत नाशिक जिल्हा जुदो असोसिएशनच्या वतीनं एकतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दरम्यान नाशिकमध्ये पश्चिम विभागीय जुदो लीग स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेत महाराष्ट्रासह गुजरात, राजस्थान, छत्तीसगड, गोवा, मध्य प्रदेश आदी राज्यातील नऊशे मुली सहभागी होणार आहेत. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत महाराष्ट्र जुडो असोसिएशनचे सेक्रेटरी शैलेश टिळे यांनी माहिती दिली आहे.
जास्त महिलांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं विविध खेळ क्रीडा प्रकारांमध्ये, याच्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून ही वुमन्स लीग स्पर्धा चार वर्षापूर्वी केंद्र शासनाने सुरू केलेली आहे. याच्यामध्ये प्रत्येक राज्यातून ज्या झोनल स्पर्धा होतात, आता आपण जी वेस्ट झोन घेतोय त्याच्यामध्ये सात राज्य सहभागी होतात. राजस्थान, मध्य प्र गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड, सॉरी झारखंड नाही, छत्तीसगड, महाराष्ट्र, गोवा, दीव दमण अशी सात राज्यांमध्ये ही वेस्ट झोन स्पर्धा होते. तशीच नॉर्थ झोन होते, ईस्ट झोन होते, साऊथ झोन होते. या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या वयोगटातले जे वेगवेगळे वजन गट आहेत त्यात त्या राज्यातल्या कोणत्याही मुलीला सहभाग घेता येतो. त्याला मर्यादा म्हणजे खेळ खेळण्याची मर्यादा नाही, म्हणजे एका राज्याकडनं प्रत्येक वजन गटात दोनच खेळाडू, तीनच खेळाडू अशी मर्यादा नाही. ओपन स्पर्धा असतात, किती मुलींनी त्यात सहभागी झालं तरी चालतं, सहभागी होऊ शकतात. आणि अशा या वेळेला आता आपल्याकडे चार एज ग्रुप आहेत, सब ज्युनियर, कॅडेट, ज्युनियर आणि सिनियर. यामध्ये एकतीस वजन गटामध्ये या स्पर्धा होतील. यातलं वैशिष्ट्य असं आहे की यांनी झोनल पातळीपासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत प्रथम चार क्रमांक जे आहेत, म्हणजे पहिला, दुसरा आणि दोन तृतीय, खेळ जुडोमध्ये दोन तृतीय असतात म्हणून.
या प्रसंगी महाराष्ट्र जुदो असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय भोसले, नाशिक जुदो महासंघाचे अध्यक्ष रवींद्र मेतकर, नाशिक जुदो असोसिएशनचे सेक्रेटरी रत्नाकर महाजन, साईचे योगेश धांडवे, कोच विजय पाटील उपस्थित होते. या स्पर्धा चार गटात होणार असून यांचे सिलेक्शन राष्ट्रीय स्पर्धेसाठी होणार असल्याचं योगेश खांडवे यांनी स्पष्ट केलंय.
जातो. तर हा जो खेळाडूंचा सहभाग आहे, या खेळाडूंच्या सहभागाच्या माध्यमातून सबज्युनियर सब ज्युनियर कॅटेगरी जे आहेत त्या सब ज्युनियर कॅटेगरीमधले पहिले चार मुलींना सिलेक्शन डायरेक्ट नॅशनलला होणार आहे. त्यानंतर कॅडेट, ज्युनियर आणि सिनियरचे रिस्पेक्टेड झोनमधून दोन दोन मुलींचं सिलेक्शन होणार आहे, म्हणजे त्या आठ मुली असतील. चार झोनमधले सब ज्युनियरचे सोळा मुलं जसे होतील तसंच कॅडेट, ज्युनियर, सिनियरचे प्रत्येक झोनमधून दोन दोनचे आठ होतील, बेचोक आठ, चार झोनचे आठ. आणि नॅशनल लेवलचे जे नॅशनल रँकिंग प्लेअर आहे, जे नॅशनल लेवलला खेळलेले आहेत कॅडेट अँड ज्युनियर अँड सिनियरला, त्यांचे डायरेक्ट अप टू एटपर्यंत त्यांचं डायरेक्ट सिलेक्शन होणार. म्हणजे गव्हर्नमेंटची स्कीम कशी आहे, नॅशनल प्लेयर्स बरोबर हे झोन लेवलची मुली खेळतील, म्हणजे त्यांना एक वेगळा आगळावेगळा अनुभव यावा आणि त्यांचा एक परफॉर्मन्स वाढावा यासाठी ग्रासरूट लेवलला हा इव्हेंट ऑर्गनाईज करायचा प्लॅन सरांनी केला होता, डी जी संदीप प्रधान सर यांनी केला होता. आणि त्याचबरोबर वुमन्स एम्पॉवर बढा वाढवण्यासाठी राष्ट्रपती महोदयांनी पण याला पुरस्कृत केलं आहे. त्या त्याचबरोबर आपल्या स्पोर्ट्स सेक्रेटरी आहे सुजाता चतुर्वेदी मॅम यांनी पण या इव्हेंटकरता मेसेज आपल्याला पाठवलेला आहे. त्याचबरोबर रक्षाताई खडसे जे स्पोर्ट्स मिनिस्टर आहेत त्यांनी पण आपल्याला हा मेसेज पाठवलेला आहे. या मेसेजच्या माध्यमातून की म्हणजे तुम्हाला अशी रिक्वेस्ट आहे की अशा लेवलचे मेसेज जर हे पाठवत असतील आणि या मेसेजचे पण आम्ही कॉम्पिटिशन घेतो तिथे की जी मुलगी न बघता हे मेसेज वाचून दाखवेल त्यांना एक अदर ॲक्टिव्हिटी म्हणून आम्ही ते यूज करत असतो. या माध्यमातून जेव्हा ह्या मुली नॅशनल लेवलला जातात, नॅशनल इव्हेंट खेळतात, तर नॅशनल लेवलला पण gold medal to up to seven प्लेसपर्यंत त्यांना कॅश प्राईज मिळतं. आणि झोनलला या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीपासूनच आपण झोनलला कॅश अवॉर्ड्स करता सरांनी सांगितलं त्या पद्धतीने अप टू फोर्थ प्लेसपर्यंत कॅश अवॉर्ड देतो, दहा हजार, सात हजार, पाच हजार असे आपण हे करतो. आणि नॅशनल लेवलला अप टू थर्टी थाउजंडपासून ते टेन थाउजंडपर्यंत आपण त्यांना कॅश प्राईज दिलेलं आहे. अशा पद्धतीचा एक आगळावेगळा उपक्रम गव्हर्नमेंटने केलेला आहे. आणि
मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते होणार आहे. बदलत्या परिस्थितीत जुदो हा खेळ विशेषतः मुलींनी अंगीकारण्याची गरज ॲडव्होकेट धनंजय भोसले यांनी व्यक्त केली आहे.
दोन जरी माणसं पुरुष अंगावर एक स्त्री त्याला व्यवस्थित सामना करू शकते, जर ह्या खेळाचा तंत्रज्ञान आत्मसात केला असेल तर. आणि हा खेळ माझ्या दृष्टीने आजपर्यंतच्या अनुभवाने हा शाळेपासनं सुरू झालेला आहे, पण शाळेत शिकवला गेला पाहिजे आणि तिथं त्या सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. मुलांना आणि मुलींना एका वेळेस ते शिक्षण दिलं गेलं पाहिजे. पुढे तुम्हाला दहा वर्षानंतर तुम्हाला हे अन्याय दिसणार नाही. जर प्रत्येक स्त्रीला हा खेळ अवगत झाला तर त्याच्यासाठी मला तुम्ही आता खेळासाठी यांनी स्पर्धेसाठी सगळं सांगितलं, कोण येणार आहे, कोणी किती पैसे दिले काय, पण मला दुसरा आजपर्यंतचा अनुभव तुमच्याशी शेअर करायचा की यात तुम्ही प-, वार्ताहर म्हणून किंवा पेपर या खेळाला जास्तीत जास्त प्राधान्य, जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि त्याचा इतिहास काय आहे, हा खेळ काय आहे, हा जनतेपर्यंत गेला पाहिजे.
याप्रसंगी क्रीडा संघटक आनंद खरे, स्पर्धा संयोजक योगेश शिंदे, सुहास मैंद उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.